माझं त्यांच्या त्यांच्याच कॉन्टॅक्ट मध्ये होते मी.
संतोष भैयाबद्दल आपण सगळे
इथे इथे पुढून असं व्हिज्युअल तिथे.
शेवटी
तुम्ही बोलू नका माहिती.
आपला बांधव आहे, आपला भाऊ आहे. इतका वेळ सरकार आपल्या भावाच्या देहाची विटंबना करायला लागलं, छळ करताय. चोवीस चोवीस घंटे आपला बांधव आपल्या डोळ्यासमोर तिथं छळ केल्यासारखा, विटंबना केल्यासारखं ठेवणं हे बरोबर वाटत नाही. थोडस आपण सगळे सगळ्यांची भावना सारखी, थोडं समजून घ्या. आपला भाऊ आपल्यात राहिला नाही, त्याचं कुटुंब आता उघड्यावर पडलंय. किमान त्यांच्या पश्चात तरी त्यांच्या देहाची विटंबना व्हायला नको. आज चोवीस घंटे उठून गेले, आज देह तिथं पडू नये. सरकार छळ करतय, विटंबना करतय, मुद्दा म्हणून मराठ्यांचा असल्यामुळं किमान आपल्याकडून नको व्हायला. त्यांचे अंत्यसंस्कार होणं मायबापावर गरजेचं आहे. मी आधी तुमचा आहे, हे बरोबर होत नाहीये की इतका वेळ आपल्या भावाच्या देहाचे तिथं तसं बिना पीएमचं पडून राहणं आणि अंत्यसंस्कार न होणं. आपण लढत राहू, जिथं आपल्याशी दगा फटका होईल तिथं आपल्या भावासाठी आपण लढू, परंतु अंत्यसंस्कार व्हायला पाहिजे. कारण त्या देहाशी, त्या प्रेताशी आता विटंबना नको व्हायला. खूप वेळ होऊन गेला. आपणही सगळेजण एकाच जागेवर बसून त्या भावाच्या न्यायासाठी जे काय एफ I मध्ये अडचणी होत्या त्या दुरुस्त केल्या, हे तुमच्या समोर मला सांगणं गरजेचं आहे. दुसरं की तुमची मागणी होती ते दोन P S I P I आणि पी एस I निलंबित झाले पाहिजे. महा महाजन आणि पाटील यांना निलंबित करा अशी आपली मागणी. तर पी एस I हे एस पी साहेबाच्या अधिकारात आहे. तर त्यांनी असं सांगितलं की मी नऊ वाजेपर्यंत निलंबित केलेलं पत्र देतो. साहेब बरोबर आहे की?
साडेनऊ, अर्धा तास इकडे तिकडे टाईप हा हा बरोबर.
एक अकरा वाजता. साडेनऊ अकरा अकरा वाजता. हे खरं आहे.
हा ठीक, बरोबर.
म्हणजे मला लोकांच्या पुढे बोलायचं की त्यांनी सांगितलं त्यांना मी, कारण मी इथे असं म्हणणं आहे त्यांचं, पत्र काढायला लागेल मला तिथं जाऊन असं म्हणणं आहे.
बरोबर. नाही, नाही, बरोबर.
म्हणजे तुमच्या साक्षीनं त्यांनी सांगितलं की मी नऊ वाजेपर्यंत त्याला निलंबित करतो आणि पत्र देतो, तरी अकरा वाजेपर्यंत म्हणलं. आपल्याला मान्य आहे सगळ्यांनी?
आणि त्या महाजनचा अधिकार त्यांच्या त्याच्यात येत नाही, तो आयजीकडे जातो. तर यांनी साहेबांनी जर अहवाल ताबडतोब पाठवला, ते जजमेंट इथं असून करता येते, पण ते आता करत नाहीये. त्यांनी तो अहवाल दिला तर आयजी साहेबांनी सांगितलंय त्यांच्याकडेच, ते हो म्हणले तर मी हो म्हणतो, नाही तर मी पण नाही म्हणत तयार. की त्यांनी सांगितलं यांचा अहवाल आला तर मी आणि त्याला पण निलंबित करतोय. साहेब असा निरोप तुमच्याकडे आयजी साहेबांना आलाय का?
म्हणजे दोन दोन दिवसात अठ्ठेचाळीस तास अहवाल पाठवा.
दोन दिवसात त्याला अहवाल पाठवल्यावर करतो असं त्यांचा निरोप यांच्याकडेच आहे. मग आता काही गोष्टी मागं पुढे गेल्या, घंट्यावर गेल्या, काही दोन दिवसावर गेल्या. ह्या दोन गोष्टी झाल्या. त्याच्यात तुमचं जे मत असेल ते मी करतो, माझं मत तुमच्यावर लादणार नाही. फक्त पूर्ण तुम्हाला मी सांगायला लागलो अगोदर, नंतर तुम्ही मला हे नाही जमत तर मी तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाही. तिसरा विषय असा होता की ते आरोपी लवकर अटक करा, तर त्यांचे पथक रवाना झाले. किती झाले?
दोन पथकं रवाना सकाळपासूनच आहेत.
सकाळपासून रवाना झाले.
सकाळपासून. लांब-
सापडते लवकर नाही सापडले तर आपल्याला जर भेटले
लांब लांब गेलेले आहेत.
दिसले पुढे तर आपण आले नाही. मग आता पोलीस बांधवांचे शोध घेण्याची जबाबदारी त्यांची आहे. ते आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करते, त्यांना कठोर कारवाईसाठी सगळे चक्र ते फिरवते. आपली चौथी मागणी होती सीआयडी चौकशी झाली पाहिजे, तर तीही मागणी मंजूर केली असं
बरोबर
त्यांनी सांगितलं.
हो.
आता विश्वास किती ठेवायचा किती नाही ठेवायचा ते तुम्ही ठरवा, मला सांगा. पण पण त्यांनी त्यांच्याकडे तोही निरोप आला की सीआयडीची चौकशी करण आम्ही करतोय आणि ते पण पत्र काढतोय म्हणून.
हो.
कोणाचा निरोप आलाय?
शासनाचा.
शासनाचा आलाय त्यांच्याकडे. पुन्हा बसू, पुन्हा लढू, मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे ना. पण माझं सगळ्यात मोठी तळतळ ही आहे की ती बॉडी लय वेळ आपण तिथं आपल्या भावाचे ठेवणं ही माझी सगळ्यात मोठी तळतळ झाली. ती चोवीस घंटे उलटून गेले. बरं, हे नुसतं माझं एकट्याचं म्हणणं नाही, यांचं सुद्धा गावकऱ्याचं पाच सहा जणांचं म्हणणं आहे, माझं एकट्याचं नाही. पुढं माझ्या तोंडासमोर जे आहेत ना त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की लय वेळ नको आता, हे पाच सात कामा लागलेत कामाला, कमीत कमी सोयीला लागलेत, हे पण हे शासन लावत नव्हतं, यांनी सोयीला लावले. तुमचं आणखीन एक मागणी होती की त्या बांधवांना संरक्षण मिळालं पाहिजे.
ते भावांना त्यांच्या जीवाला धोका आहे. ते पण
I witness, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, त्यांना संरक्षण देऊ उद्यापासून देतो.
मला नाव सांगितलं ना कोणीतरी? नाही हो. ते पोलिसांचं नाव सांगितलं दिलंय म्हणून
दिलेलं.
पत्र आलंय, त्याचं पत्र आलंय.
पत्र पण आलं.
आलंय त्याचं पत्र.
एस पी साहेबांना माहितच नाही वाटतं, तुम्ही परत परत दिलं का?
दुपारी दुपारी काढलं ऍडिशनल एसपीने.
मग आता कोणतं राहिली मागणी?
ते हे जे पीपीचे
सरकारी वकील ती ती मागणी करू आपण. ती बी त्यांनी मला वाटतं मान्य केली तरी मी लढेल त्यासाठी.
मान्य.
सरकारी वकील सीआयडी साठी जरी त्यांनी गठीत नाही केलं तर पुढं पाठपुरावा करू. हा?
मेन सूत्रधार.
तुम्ही नाव दिलं असेल ना? हा, मग ते नाव घेते ना. ते नाव, अरे मी तुम्हाला एक शब्द वापरलेला तुमच्या लक्षात नाही आला, तुम्ही मागं होता, पुढच्या तोंडात त्यांना माहिती एफ I R तो पण व्यवस्थित झालाय. आता थोडस काय अं, याच्यात आता कोणती मागणी राहिली का?
नाही.
याची मागण्या दिलेल्या एस पी साहेबांना दिलेत निवेदन, समजा चोवीस घंटे तिथून पुढे बी त्या आरोपींना नाही अटक केलं, महाजन साहेबाला नाही निलंबित केलं, तर गावकऱ्याच्या वतीने आम्ही सगळं गाव आम्ही एस पी साहेबाच्या दारात जाऊन तिथं घरी बसू शकतो, नाही तर पोलीस स्टेशन जाऊन बसू शकतो. हे पुंडलिक बापू खांडे ते इथे साक्षीदार आहेत, आम्ही तिथे येऊन सगळ्याच्या साक्षीने येऊन तिथे बसू शकतो.
हे बघा, ज्या दिवशी त्या मी सरळ सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी आपल्याला सगळ्यांना वाटत, हे बघा मी काय सरकार नाहीये, तुम्ही पण सरकार नाहीये, तुम्ही पण नाही. ज्या दिवशी आपल्याला वाटतं ना आपले फसवणूक झाली, खोटं केलंय, अख्खा बीड जिल्हाच तिथं जाऊ.
Yes yes.
टाळ्या वाजू नका.
अरे आपल्याला इतकं दुःख झालंय, त्याच्यात काय मी चोवीस तास लढत, मी कंटिन्यू तुमच्या सोबत राहील. जिथं जिथं फसवणूक झाली, जर आपली सीआयडी फसवणूक झाली, आपली सरकारी वकिलात झाली, आपले आरोपी पकडण्यात झाली, आपले निलंबित करण्यात झाली, पुन्हा ताकद लावू, प्रचंड मोठं आंदोलन उभा करू.
आरोपीला सजा कधी होणार?
किती तासामध्ये तुम्ही अटक करणार आहेत आरोपीला?
तपास कोणाकडे?
तपास तपास डीवायएसपी मीना साहेबाकडे. तपास
मीना साहेबांकडे तपास.
डीवायएसपी मीना साहेब.
दादा, त्यांच्याकडून वेळ मागून घ्या. दादा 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 रात्री त्यांनी त्यांनी आमच्याकडून कसा वेळ मागून घेतला, आम्हाला वेळ द्या. एक एक मिनिट दादा, मला वेळ द्या म्हणले, आम्ही सगळ्यांना नऊ वाजता वेळ दिला, बरोबर? आता आम्ही तुम्हाला वेळ देतात तीन दिवस सांगा, चार दिवस सांगा, नाही तर आठ दिवस सांगा. आठ दिवस होत नसेल तर आम्ही डबल आठ दिवस.
एक जण बोला.
थांबा, ए थांबा, ती चर्चा आहे, थांबा.
सहा तासात सुद्धा भेटतं आपल्याला.
दिवस सुद्धा
त्यांचं असं म्हणणं आहे की सहा तासात सुद्धा पथकं रवाना झाले, सहा तासात आरोपी पकडतील, आता दोन तीन दिवस लागते पण पकडतील असं त्यांचं म्हणणं आहे. माझं
सुद्धा मिळू शकते किंवा दोन
कधी म्हणले? कधी एक मिनिट, एक मिनिट,
तुम्ही बोला. एक मिनिट
एक मिनिट, एक मिनिट. कधी म्हणले दादा?
ऐक ना.
आता म्हणले बरोबर. काल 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 नऊ वाजता रात्री.
ए भैया, दादा बोलतो.
खाली बसा, खाली बसा, बाकी खाली बसा, माणसांनी दिसत नाही, खाली बसा.
शांत राहा, थोडं शांत राहा.
ए भैया दोन मिनिट. रवी
आरोपीसाठी तपासातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही नाही उघड करू शकत. पुरेपूर प्रयत्न चालू आहेत आरोपीसाठी, कुणालाही सोडलं जाणार नाही.
येस.
तपासातल्या सगळ्या बाबी मी काय इथं सांगणार नाही. चार पाच तुम्ही चार पाच जण चार पाच जण कोण पोलीस स्टेशनला आले तर त्यांना आम्ही सांगू शकतो, बरोबर? मी नाही सांगणार, मला कायद्याने बंद आहे, माझ्या ड्युटीचं मला बंधन आहे. चार पाच जण आले तुम्ही त्यांना सांगू शकतो पोलीस स्टेशन, सर्व सर्व डिटेल्स सांगू.
वेळोवेळी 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 तुम्ही पण माहिती घेत जा सगळेजण, पोलीस स्टेशनला जाऊन ते करून.
वेळ
ऐका ना. एक मिनिट ऐका. एक मिनिट ऐका.
आता नाही बदलला येत नसतो, ऑनलाईन एफ I R असतो.
ऑनलाईन वाचून दाखवू का?
असं करू नका. ज्याला पाहिजे त्याला आपण पोलीस स्टेशनला दाखवू.
तुम्हाला जे पाहिजे ते झालंय, फक्त तिथं बोलता येत नाही.
तुम्हाला तुम्हाला ज्याला ज्याला
तुम्हाला किती वेळा त्यांना अटक केलं केलं का ना अटक तुम्हाला? मग आता तुम्हाला ह्यांना अटक करा, काय प्रॉब्लेम आहे? अण्णाला किती वेळात अटक केलं साहेब? एस पी साहेब, अण्णाला किती वेळात तुम्ही अटक केलं? बापूला?
अरे ही कुत्री आहेत नुसते.
ए ए असं काय बोलू नका रे.
तुम्हाला असं बोलायचं असं चाललो आम्ही, असं बोलायला आम्ही आलो नाही.
ए शांत बसा रे.
काही बोलू नका.
अरे असं नाही ना, त्यांनी बी आपल्याला मदत केली ना, जाऊ दे आता काही गोष्टी. आपल्याला दुःख आहे मान्य आहे, पण त्यांनी आपल्याला मदत केली, आता असं नको ना.
आपण सगळ्या ज्या त्यांच्या समोर
आम्ही बी दोन दिवस झाला जागेच नसेल.
नाही मी हे बघा, जे जे एस पी साहेबांनी सांगितलंय, चर्चा केली तीच मी तुमच्याशी शेअर केली. मी काय माझ्या मनचं काय बोललेलं नाही. माझं तर एवढंच म्हणणं आहे, जर कदाचित कुठं आपल्याला एखाद्या याच्यात धोका बसला, तुम्ही आणि मी आपण लढणाऱ्या लोकांना लढून पुन्हा न्याय घेऊ, आपण कुटुंबाच्या पाठीशी ठाम उभा राहू, सगळेजण न्यायासाठी लढू. काय काय केलंय, कसं केलंय तुम्ही हे तुमच्या गावातलं काय
दोन चार जण जाऊन सांगतो.
हं?
बबलू देशमुख.
बबलू देशमुख. ज्यांना ज्यांना प्रश्न आहेत त्यांना विचारा. तुमचं नाव काय?
शिरीष देशमुख.
शिरीष देशमुख. तुमचे ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना विचारा. या दोघांनी, तुमचं नाव काय?
संजीवनी देशमुख.
संजीवनी देशमुख. या तीन लोकांना विचारल्याशिवाय काही झालेलं नाही. तुमचे सगळे प्रश्न उत्तर आहेत तिघाकडे. ते आता जाहीर काही सांगताय नाही. इकडे मी ते भैयाने विचारलं होतं, तुमच्या सुद्धा प्रश्न उत्तर आहे तिघाकडे. हे तिघा हा म्हणल्याशिवाय इथं हा ठरलेला नाही.
बरोबर.
लक्षात आलं की मी काय बोललोय की तुमचे जेवढे प्रश्न आहेत त्या सगळ्याचे उत्तर मी या दोन घंट्यात सगळं कव्हर केलेले आल्यापासून. यांना विचारा तुम्ही काय राहिले, काय केले. हे हो म्हणल्याशिवाय नाही. हे म्हणले ना हे बरोबर नाही, इथे तर छाट मारलेली.
बरोबर.
बघा मी तुम्हाला काय सांगतोय, हे तिघ आणखीन एक राव त्यांच्यात मला चेहरा देण्यात येणार नाही. अशा चौघ जण येते. हे जर म्हणे हे बरोबर नाही तर तिथं छाट मारलेली. पुन्हा दुसरं लिहिलंय. प्रत्येक जागा तसं केलंय. म्हणजे हे चौघ तर मी द्या सोडून, आता आता मला सोडून द्या, हे तरी गावाला फसवते का तिघ? नाही, पण मी मी जे ते जसं जसं म्हणते तसं तसं सगळं हे झालंय. फक्त आता निलंबनाचं ते इथून गेले की दहा वाजेपर्यंत हे करायला लागले, नऊच म्हणले, आपण अकरा वाजेपर्यंत बारा वाजता सकाळी सकाळी निलंबित करते. काय एवढं काय
दहा वाजेपर्यंत देतो.
दहा दहा पर्यंत.
दहा पर्यंत देतोच. काय
जिथं धोका होईल तिथं मी म्हणतो बाबा मी तुमचा भाऊ आहे, माझा भाऊ भावाचा खून झालाय, मी लढू लागेल ना, मी थोडं सरकार आहे म्हणून एक मिनिटात सहित काही करेन, मी लढू लागेल तुमच्याशी, पण त्या देहाशी विटंबना नको. चोवीस घंटे उठून गेले तरी, चोवीस घंटे उठून गेले, कुटुंबावर काय बेतली असेल त्या जीव तर जीव पण गेला, आणि पुन्हा वरून सरकार पण छेड करते ते आपल्या देहाचे, आपल्या भावाचे.
बरोबर.
आरोपी सापडतील नाही सापडतील आपल्याला सापडते, त्यांना नाही सापडले. काहीतरी होईल. आपण एक कडवट येत राहू, कट्टर कडवट येत आपण सुद्धा. हो, जिथं जिथं आपला भाऊ संकटात सापडणार तिथं तिथं आपण सुद्धा पुढे होऊ, त्याला नाविलाज आहे. मग जिथं कायदा कमी पडेल तिथं मराठा पुढे होईल, काय करणार? थोडस त्याला जाणार पाहिजे बाहेर पडून.
थोडं ऐकू.
तो पुढे गेला बाबा, त्याला तर पुढे घ्यायचं.
तेव्हा का आपल्या ज्या मागण्या होत्या त्याच्यात साधारणतः तीन दिवसाचा गॅप आहे.
यांच्या म्हणण्यानं केल्यात म्हणतोय मी.
अं, महाजन साहेबाची बदली असेल किंवा सीआयडीची नेमणूक असेल किंवा आरोपीला ह्यांना तीन दिवसाचा वेळ मागितलाय.
भयंकर दुःख आहे.
तीन दिवसात जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या त्यावेळेस पुन्हा वरून देवाला तरी आपण उठायचं नाही.
हा.
कारण आपल्या सगळ्यात मोठा हत्यार आहे दादा, आपल्यासाठी केव्हा बी तयार येतं. तीन दिवसाचा फक्त त्यांना आपण अवधी देऊ. तीन दिवसात आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शंभर टक्के म्हणजे आपल्याला रायटिंग किंवा आरोपी जेलमध्ये असतील. तीन दिवसात नाही झालं आपण इथं समोर बसू, दादा आपल्यापाशी बसलेले असतील.
आरोपी घटत नाही त्यांना तीन दिवसात.
अहो नाही, पुन्हा बसू ना आपण. मग काय काय आता काय करायचं मग?
काही कोणी बोलू नका. ए ऐका ना भाई, सगळं सविस्तर करा. आम्ही नाही तर असं कसं करू?
मला मला असं वाटतं की आपण हे बघा, आता शेवटचं सांगतो, तुमच्या मतावर आपण ठाम येऊ. फक्त एक शेवटचं सांगतो की एफ I R झाले, दुरुस्ती पण झाली, त्यांना संरक्षण पण मिळालंय कुटुंबाला, सरकारी वकील देतो तेही कबूल झालंय. या सीआयडीची ती सीआयडीची स्थापना करतो तेही त्यांनी सांगितलंय, यांच्याकडे आयजी साहेबांना सांगितलंय, सरकारनं पण सांगितलंय. पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावर आलोय. त्याच्यातला एक P S A P I P S I ते स्वतः निलंबित करायला लागले. एकाचा प्रस्ताव त्यांना आयजी साहेबांकडे पाठवला लागला, तेही निलंबित करतो म्हणले. आणि आरोपी पकडायला त्यांनी सांगितलं पाच सहा घंट्यात होईल. आता ते म्हणजे तुम्हाला उघड करता येत नाही किंवा दोन तीन दिवसाच्या आत होईल. चौथ्या दिवशी पुन्हा आपलं गाव आपण सगळेजण पुन्हा आंदोलनाला लागू, पुन्हा आंदोलनाला लागू. मला वाटतं आपल्या भावावरती आपण ते संस्कार करून घ्यावा.
नाही दादा, तुम्ही म्हणताल तसं फक्त तुम्ही तीन दिवसाच्या नंतर आमच्या पाठीमागे असंच खंबीरपणे उभा राहा, आम्ही गाव तुमच्या पाठीमागे खंबीर उभा राहू.
आपण कंपल्सरी लढत राहू जोपर्यंत आपल्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लढत राहू.
म्हणताल तेच होय, अध्यक्ष.
जर आता झाली फसवणूक केली असं काय सीआयडी फसवणूक केली, सरकारी वकिलात केली, आपल्या मोठमोठ्या वकिलात देऊ आपण.
नाही, नाही, फसवणूक केली तर काय दादा, आपण
त्याला देश धुळेलाच लावू आपण.
नाही, ही गोष्ट आपण मान्य करू. एसपी साहेबांना फक्त त्यात गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं की हा विषय इथं संपल्याच्या नंतर त्याचं गांभीर्य इथं निघून जातं. बऱ्याच वेळेस आजची तीव्रता आहे दुःखाची, ही तीव्रता बऱ्याच वेळेस प्रशासनाकडून निघून जाते.
नाही ते म्हणले ना मी कठोर
माझी एकच विनंती त्यांना एसपी साहेबांना की ही तीव्रता कायम राहावी, गांभीर्य तुमच्याकडे असावं.
हो बोलले ना ते, तरी बोलते ना एकदा, पुन्हा त्यांच्याकडे देतो.
थांबायला तयार
आपण
नाही, थांबा थांबा, बोलू नका साहेब, बोलत असताना बोलू नका, थांबा. बोलू द्या, साहेबांना बोलू
हा, काय तुमचं नाव?
हा, भागवत कदम यांनी मुद्दा मांडलेला एकदम बरोबर आहे. आमच्याकडून तसं काही होणार नाही. त्यांनी जे मांडलं, मुद्दा मांडलं, त्याच्याप्रमाणेच आमची कारवाई होत राहील. गांभीर्य अशा प्रकारचं गांभीर्य कधीच आम्ही कमी लेखत नाही किंवा अतिशय हा प्रकार घडलेला गंभीरच आहे. आमच्याकडून कोणतीही अशी चूक होणार नाही.
आपण आपण मला वाटतं एका गोष्टीवरती ठाम होऊ, आपण अंत्यसंस्कार भावाचे करू आपल्या, कारण मला शब्दच फुटत नाही, कारण एवढं मोठं काय गेलंय दिवा इथलाय आपला, किंवा त्यांना तरी नका रे आता हे करायला होईल. उद्या ते आरोपी अटक केले आणखी करतील, निलंबन होईल. निलंबन नाही महत्वाचं आपल्यासाठी, आपल्यासाठी जीव गेलाय हे सुद्धा फासावर लटकाले पाहिजे, हे आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचं. जास्तीच ते निलंबन बी होईल, नाही झालं तर लढू, सीआयडी साठी लढू, सरकारी वकिलासाठी पण लढू. आणखी काही म्हणणं आहे तुमचं? म्हणजे तुमच्या मनात तुम्ही म्हणता तो सांगितलं ना आम्ही हा म्हणलो, उद्या चला माझा पोट झाला तुम्ही म्हणता तूच हा म्हणला होता म्हणून आम्ही केलं. तुमचंही सहमती पाहिजे. गावात गावकरी बोला, तुम्ही सांगा काय तुमचं ना आता आपण काय
पीएम ची प्रक्रिया चालू आहे केजला. पीएम झाल्यानंतर ज्यावेळेस शव गावात येईल त्यावेळेस लागलीच अंत्यविधीचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे आता कुणी कुठं जाऊ नका. पीएम ची कारवाई चालू आहे. पोस्टमॉर्टम होऊन शव आपल्याकडे उपलब्ध झाल्यानंतर आपण लागलीच इथं खंदऱ्या जायच्या रोडला अंत्यविधी करणार आहे, शिंदे रोडला. त्यामुळं त्या हिशोबाने आपण थांबू. आता आता लागलीच अंत्यविधी.
एक तासात
शव आपल्याला प्राप्त झाला इथं मसोला लगेच येणार आहे, लगेच अंत्यविधी होणार आहे.
एक तासात अंत्यविधीची तयारी आपण करणार आहोत.
कुणी गोंधळ घालू नका.
हा, त्यामुळे कृपा करून आता कोणी गोंधळ घालू नका. आपण आपल्या पुढच्या अंत्यविधीच्या प्रक्रियेसाठी आपण तयारी लागू.
साहेब आता इथून hello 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 असे आपल्या आज गावामध्ये प्रकार चुकीचा घडलेला आहे. इथून पुढे साहेब जिल्ह्यामध्ये असे चुकीचे प्रकार घडतात, याला परळीचे गँग सगळं पूर्णपणे ताकद देते. असे प्रकार कुठे जिल्ह्यात घडू नयेत म्हणून असं तुम्ही आम्हाला आणि आमच्या बी पण पुन्हा असे डबल गुन्हे होऊ नयेत असं आम्हाला दोन शब्द तुम्ही आम्हाला शब्द द्या. खोटे नाटे गुन्हे होऊ नये. हा
बोला बोला. अशा प्रकारचे जे गुन्हा आहेत जे
खोटे नाटे गुन्हे होऊ नयेत.
दहशत माजून निर्माण दहशत करून निर्माण होतात. मी ग्वाही देतो की असे गुन्हे जिल्ह्यात जिल्ह्यात घडू नये कोणाकडूनही. आम्ही पुरेपूर कसोटीने प्रयत्न करू आणि जर असे गुन्हे घडले कोणा तर त्यांना पुरेपूर शासन करण्याचा आमचा निर्धार आहे. कुणी पण पोलिसांना हलक्यात घेऊन चालणार नाही.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.